Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
आल्यावर वैरच होतं.
बरोबर आहे.
आज मला सांगा, या साहेबांची दोन यातनी इकडं आम्ही आमच्या कॅनाला पाणी विकत घेतो.
साहेब
नाही इतकं आम्ही
पण मला काय म्हणायचं,
माहित आहे कुठं साहेब नाही, कुठं नाही, आहे का नाही साहेब?
त्याचं करेक्ट आम्ही वागतो
हो,
वायकर आहे का नाही माहित तुम्हाला सगळं
म्हणून आम्ही इतकं बोलतो.
माझं काय म्हणणं आहे, आपल्याला पाणी पारगावात न्यायचंय.
साहेब?
अहो हो की
आम्ही आता डिस्चार्ज आता जेवढा प्रयत्न करून वाढवता येईल तेवढा वाढवलेला आहे.
साहेबांनी तुमच्या घ्यायची हो. आहे ते आमचे बी, मग बंद करा की ते बी बंद करणार का?
नाही नाही साहेब, माझं मत कसं होतं साहेब माहितीये का,
आमच्या बंदच आहे ते, आम्ही चालूच करणार नाही,
नाही नाही, मग ऐका
आता जे पाणी वाढवले,
कळलं का?
काय म्हणताय
ऐका की, आता जे पाणी वाढवले, समजा थोडस वाढवलं तर ती पाणी चोरीला गेलं म्हणून समजायचं, ऐका.
ते, हा, आणि आपण समजून नाही चालत हो.
आणि जी एवढा आता पाणी येतंय ती तलावात जाईल.
सगळं पाणी आपल्या नाही नाही, जेवढं आम्ही आता रात्री पोलीस स्टेशन ऐका,
आपण कुणाबरोबर वाद घालणार आहे मला सांगा? पाण्याचा आता माणसाला ज्याला त्याला ताण आहे, वाद कुणाबरोबर आपण घालू शकतो मला सांगा?
नाही, जेवढं बंद करता येईल तेवढं बंद केलंच पाहिजे आपल्याला.
साहेब 3 दिवस
नाही बरोबर आहे की, आम्ही म्हणत नाही तुम्हाला साहेब.
त्याशिवाय
सुरुवात झाली आहे आता.
ह्याच्यावर माझं कितीदा बोलणं चाललं होतं, ज्या वेळेला कॉन्क्रीट टाकत होती किती बोलणं चाललं होतं.
पण तात्या
आता कसं आहे एक सांगू का, आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याने शेतकऱ्याचं दाखवणं बरोबर नाही.
दारू वाढवा म्हणले
बरोबर.
मी मगाशी बी तुम्हाला ऐका साहेब, मगाशी बी मी तुम्हाला काय सांगितलं की आज तुमच्या यंत्रणेवर थांबू शकते, आमच्या ह्याच्यावर थांबू शकत नाही.
तुम्ही ऐका,
आणि आम्हाला गळती किती आहे आम्हाला गरज नाही, पाणी तलावात नेणं गरजेचं आहे.
कसं असतंय, आमच्या ह्याच्यावर म्हणणार तुला काय घेणं देणं आहे.
तुम्ही माझ्या किती देताय?
बरोबर आहे. आता आपण पाणी वाढवून सोडलं की लगेच पाणी इथं वाढणार आहे एवढं.
एक तास झाला पाणी सोडून आपल्याला लागते 2 ते 2.5 तास.
ऐका ऐका साहेब, आपण अजून इथं एक तासभर थांबू, आम्हाला काय काम नाही,
ह्या इथं
तुम्ही ऐका,
आमचं काय तुमच्या बरोबर भांडण नाही.
नागझरी पाटीला
हा बघा, तलाव्यात पाणी सोडलं काय नाही सोडलं काय, स्कीम चालली काय, पंचायतीची जळली काय, आम्हाला काय देशी घेणं देणं नाही.
हॅलो बरं त्याला का हो दवाखान्यात
पाणी तलावासाठी
पण आज आम्ही एवढं सांगून जर आमच्या एवढा जर अन्याय होत असेल,
नाही नाही, पाणी तलावासाठीच मागणी आहे ना, तलावातच
हो येणार की,
अहो
पाणी न्यायचं ना आपल्याला.
काय करायचं
बरोबर आहे की साहेब, पण तलावात पाणी
तुम्ही
तलावात किती दिवस
काय जाणार आहे?
असं का म्हणताय?
असं झालं इथं 2 तास.
फटाक दिसणं साहेब बंद होणार आहे. आता अभियंत्याला फोन लावला होता, लई तर 2 ते 3 दिवस पाणी चालू आहे म्हणून सांगितलंय, आता फोन केलाय.
3 दिवस हो, आम्हाला तर असा काय सूचना नाही किंवा बंद करणार.
नाही तुम्हाला नाही, बघा सरपंचांनी फोन केला होता पुढच्या दिवशी आता, तर ते म्हणले किती दिवस पाणी सोडणार आहे, तर म्हणले 2 ते 3
नाही फोन केला होता
कुणाला फोन झाला?
दिवस.
बनसोडे साहेबांना फोन झाला तर म्हणलं 2-3 दिवस पाणी सोडणार. त्या डिस्चार्जचं पाणी आमचं मत तुम्हाला एक समजून घ्या फक्त.
नाही नाही, ऐका तुम्ही, खाली पण पाणी चालू आहे, तिकडे पण आपण पाणी चालू केले.
नाही आहे की साहेब, बरं का, आता उन्हाळा साहेब खालीच जाते, तुम्ही खालचा बी सर्वे करा जरा आणि आमचा बी करा.
ऐका ना, ऐका ऐका, आमचं ऐकाल का जरा?
आम्ही ऐकणार
आम्ही काय मान दोन्हीकडचं आहे, असं काही विषय का? आम्ही कुठं दबाव करा, आम्ही निर्णय घेतलाय का?
नाही, नाही आम्ही तुम्हाला म्हणलोच नाही, आम्ही म्हणलो मला आम्ही आमच्या उठून
हे तुमच्या तुमचं चार
काय केलं पाणी तुम्हाला नाही
नाही.
दम काढा
त्यांनी त्यांचं काम केलं तर त्याचा विषय बंद करा.
उद्या तुम्ही
तात्या उद्या निर्णय घ्या काय काढायचं तर.
2 मिनिटं ऐका, काय सांगते पुढचं ते ऐका की 2 मिनिटं.
आजच्या दिवस दम काढा ना, पाण्याचा विषय काय होतो ते बघू द्या. उद्या त्याला तिकडून सूचना येतील, आम्ही आमची माहिती कळवली, ते काय म्हणणं आहे ते आम्ही वरती कळवलंय.
आपण परवा परत बंद व्हायचं 2 दिवसांनी.
तिकडून तुमचं म्हणणं ऐका, आम्ही
काय म्हणणं माहिती का? ऐका एकच मिनिट माझं ऐका.
तर उद्या राहणार
माझं म्हणणं काय होतं, आता जे तुम्ही सोडलं साहेबांनी एकटा चालू आहे त्यांना ऐका तरी मी ऐका तरी साहेब, ऐका ऐका साहेब, मला एक सांगा, जो ज्या वेळेला काँक्रीट चालू होतं त्यावेळेला 4-4 इंची, ऐका ऐका हो की, पण आता मला सांगा आपण कोण बंद करणार कोणाचं म्हणून बंद करणार समजायचं ऐका.
तुमचं म्हणणं आहे त्या बंद करायचा तुम्ही आम्ही मिळून प्रयत्न केला पाहिजे. आमची नुसती यंत्रणा तेवढं सगळं बंद करायचं काम नाही फक्त. अहो ते झालंय की त्यावेळी झालंय, पण आताची परिस्थिती आपलं पाणी न्यायचंय. आणि आपण समजून नाही चालत हो.
आणि जी एवढा आता पाणी येतंय ही तलाव्यात घाल, आपण कोणाबरोबर वाद घालणार आहे मला सांगा.
सगळं पाणी आपल्या नाही नाही, जेवढं आम्ही आता रात्री पोलीस स्टेशन ऐका
पाण्याचा आता माणसाला ज्याला त्याला ताण आहे, वाद कोणाबरोबर आपण घालू शकतो मला सांगा.
नाही, जेवढं बंद करता येईल तेवढं बंद केलंच पाहिजे आपल्याला.
साहेब 3 दिवस गेले तर
नाही बरोबर आहे की, आम्ही म्हणत नाही तुम्हाला साहेब.
त्याशिवाय
ह्याच्यावर माझं कितीदा बोलणं चाललं होतं, ज्या वेळेला काँक्रीट टाकत होती किती बोलणं चाललं होतं. दुसरी गोष्ट, तिथं वाडीत आमचा सदस्य आहे, त्याच्याबरोबर सुद्धा मी पंचायतीत भांडणं केलेत की हिथनं तिथनं पाठ झाला, तू पाठ करून देत नाही, ही बरोबर नाही.
त्यावेळेस झालं
सगळ्या बरोबर राहिलं पाहिजे, सगळ्याला पाणी इथं घ्यायची सवय लागली पाहिजे. तर फुकट पाणी जर असं घ्यायचं म्हणलं तर काय शासन तरी काय करणार मला सांगा.
दुसरी गोष्ट साहेब बरं का, तुम्ही सगळे इंजिनियर आहे लक्षात घ्या, तुम्ही सगळे इतके म्हणजे वरिष्ठ अधिकारी असताना गेट ओपन करायला 3 दिवस लागतील म्हणजे आश्चर्य
आता तुम्ही स्वतः उभं राहून बघितलं तिथं काय
काय बघितलं की बघितलं, आम्ही म्हणत नाही.
आमचे नाही तसं म्हणून चालत नाही.
तंत्रज्ञान किती पुढे गेले साहेब मला सांगा.
मग आता इथं आपल्याला उभं राहायलाच लागेल ना.
आम्ही बघा साहेब, आम्ही सहकार्य करतो का नाही तेवढंच सांगा.
शासन आहे, शासनात एवढं
आज रुपया न घेता तुम्ही आमची दारी उघडता, ज्या वेळेला दारं बंद कराल त्यावेळेला किती पैसे झाले दाऱ्यावर बसून नोटा.
नाही नाही, पाणी पाणी आहे, चालू राहणार आहे पाणी.
अहो ह्यो गणित विश्वास आहे, आट्यागत आहे, आट्यागत आहे साहेब.
बघा मला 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 सूचना काय ते सांग.
आज आपण बोलतोय, उद्या आता कोण नसेल सांगता येत नाही, तसं पाण्याचं आहे. फटाक दिसला वर बंद पडलं तर संपला विषय.
नाही, मला सूचना काय ते सांगतो तुम्हाला. आज तुम्ही आजच्या दिवस 24 तास तुम्ही वाट बघा, इथं आत्ताच पाणी चालू केलंय आपण.
नाही साहेब, एक सांगतो तुम्हाला, आज इथनं आम्ही कॅनल वरनं निघून आलो गेलो, आम्ही एकाही साहेबाला फोन करणार नाही.
हटवसाठी आम्ही वेगळं काय आम्ही निर्णय
कुणाला काही वाईट बोलायचं नाही, आपल्याला काही कुणाला काही करायचं नाही.
एप्रिल 9
शेवटी साहेब जमिनी आमचे गेलेत, अजून आमच्या जमिनीचं गेलेल्याचं पैसे मिळाले नाही आणि आमच्या डोळ्याच्या पुढनं पाणी जातंय आणि आम्हाला पाणी मिळत नाही, ह्याचं काय बरोबरच नाही.
मार्चला पाणी खाली चालू झालं. 9 मार्चला, 9 मार्च बरं, 13 मार्च, आज 13 मार्च, एक महिना झाला.
तुमच्या सगळ्या गोष्टी समजतात, आम्ही असं म्हणत नाही. तुमची अडचण काय ती समजते की आम्हाला. आम्हाला ज्याप्रमाणे वर्ण सूचना त्याप्रमाणे आम्ही पाणी रिलीज केलेलं आहे.
नाही, 13 मार्चला ठीक आहे, 13 मार्च ते आज 13 मार्च, महिना चालू झालेच की खाली पाणी.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हा मग.
ज्या आम्हाला सूचना त्याप्रमाणे त्यावेळेस पाणी सुटणार, ज्या ठिकाणी त्याप्रमाणे पाणी सुटणार.
होय रावसाहेब माने, कशाने तमाशा?
आता ही जाऊ द्या, आता काय आपली.
काय
कनिष्ठ अभियंता.
पाणी आता किती तारखेला सोडायचं आपलं नियोजन होतं, आपल्याला आदेश काय आहे ते काय ते जरा माहिती द्या.
नाही, मला आजच सांगितलेलं आहे. आज तिथल्या पाणी सोडायला सांगितलं. आता एक तास झाला असेल आपण पाणी रिलीज केलेलं. आता या किलोमीटरमध्ये पाणी यायला साधारण 1-2 तास तरी लागतील. त्याच्यानंतर उद्या सकाळी परत काही सूचना येतील, त्याप्रमाणे आम्हाला कार्यवाही करायला सांगितलेली.
म्हणजे आता किती क्युसेस सोडायला काय तसं काय तुम्हाला दिलं आहे काय?
25-30 क्युसेकचं पाणी सोडायला सांगितलेलं आहे.
आता सोडलेलं आहे किती?
30 क्युसेक असेल पाणी आता सोडलेलं.
मग आता पाणी इथपर्यंत यायला एवढा उशीर किती दिवस अजून चालू राहणार आहे ते?
1-2 तासात पाणी इथपर्यंत पोहोचेल. त्या क्युसेकचा डिस्चार्ज आत्ता इथे आहे.
त्यांना पारगाव तलावात किती दिवस सोडण्यासाठी काय तसं आदेश आहे ते का तुम्हाला?
तसं काही आदेश नाही आहे. उद्या सकाळी परत सूचना येतील, त्याच्याप्रमाणे परत नियोजन पाण्याचा डिस्चार्ज होईल.
मग कधी बी हां, म्हणजे आजच्या दिवसापुढच्या तुम्हाला सूचना आहे.
हो,
आजच्या दिवसात काय होतं बघून पुढचं करा.
हां, संध्याकाळपर्यंत पाण्याचा आता डिस्चार्ज दिला, आत्ता चालू केलेलं आहे ना पाणी आपण. मग तलावापर्यंत जायला किंवा मध्यापर्यंत पोचायला त्या डिस्चार्जनं काय फ्लो होतोय ते बघायला सांगितलेलं आहे. आणि उद्या त्याच्याबद्दल काय असतील वाढवायच्या कमी करायच्या सूचना उद्या सकाळी येतील.
11 तारखेपासून पाणी सुटणार असे म्हणजे सगळीकडे कळालं होतं, तर त्याच्या आता आज 13 तारीख आहे.
2 दिवस झाले आपले प्रयत्न चालूच होते ते चालू करण्यासंदर्भात. गेटमध्ये जे काय अडचणी होत्या ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
काल मॅडम आले होते, मॅडमने सांगितलं तशी गरज वाटली तर ते दारं तोडा. तोडलं असतं तर ह्याच म्हणजे तुम्ही जे सांगताय 25 ते 30 क्युसेसनं पाणी जायला पाहिजे, काय तोडल्यानंतर त्या पद्धतीने गेलं असतं का पाणी?
नाही, तोडायचा प्रयत्न तर केलेलाच आहे ना तिथं. जेवढं तोडून पाणी चालू करण्यासाठीच प्रयत्न 2 दिवस चालू होते ना.
नाही केल्या. pargav talavat pani पोचणं महत्त्वाचं आहे का तुम्ही जे सांगताय त्या मापानं पोचणं महत्त्वाचं आहे?
नाही, पारगाव त्या आदेशाची सूचना वरनं येईल ना आम्हाला.
तुम्हाला आदेश कसे आहे ते नक्की? अजून काय आलेलं नाही.
नाही, आता पाणी चालू करायची सूचना होती त्याप्रमाणे ते चालू करण्यात आलेलं आहे.
म्हणजे नुसतं चालू करा का ह्या पद्धतीने चालू करा?
नाही, पाणी पोचवायचंच आहे की त्याच्याप्रमाणे आज संध्याकाळपासून चालूच होणार. आज आत्ता चालूच झालेलं आहे आमचं कामकाज त्याच्यावर.
म्हणजे ह्या ती चालू राहणार, पुढचा आदेश येतोपर्यंत चालू राहणार आहे पाणी.
हो, जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत पाणी चालू राहणार.